मिनी व्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलेलं असेल की आपलं सगळं मी दाखवलेलं होतं, पण आता डिटेलमध्ये काही काही गोष्टी सांगते ज्या आमच्याकडे असतात. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं महालक्ष्मी मातेचं, पण आमच्याकडे थोडं वेगळं असतं. आता ते कसं असतं ते मी सांगते की माझी ओटी भरून झालेली होती. दरवर्षी मी ओटीसाठी साड्या घेते, पण यावेळेस मला काही जमलं नाही. त्याच्यामुळे मग मी ब्लाऊज पीसचीच वेळेवर मला काही ऑप्शन नव्हतं तर ब्लाऊज पीसचीच ओटी भरली मी. माझी ओटी भरून झालेली होती आणि आता इथे आरती सुरू होणार होती, म्हणजे आरतीची तयारी करायची होती. तर त्यासाठीच मी पण म्हटलं की मायराला मी रेडी करते, कारण की घरून जेव्हा मी घेऊन आली मायराला ती चिडचिड करेल उगाच, म्हणून मग मी सिम्पल ड्रेसच घालून आणलेला होता तिला. आणि त्यानंतर मग पावसाचं खूप असं वातावरण झालेलं होतं, भीती पण वाटत होती, कारण की इतका मोठा प्रोग्राम आणि लोकं येत नाही पाऊस बघून. आणि झालं नेमकं तसंच, इतका पाऊस सुरू झाला 7:30 नंतर. जशी आरती संपली खूप जोरदार पाऊस होता आणि तो पाऊस 12 पण वाजले तरी बंद व्हायला रेडी नव्हता. काही काही लोकं नव्हते आले पावसाच्यामुळे, पण काय करणार, प्रोग्राम त्या दिवशी असतो तर तो तर होणारच, कोणी येऊ की नाही येऊ. मग त्यानंतर बाबांची हार घालण्याची तयारी सुरू झाली, कारण की इतकं हळूवार आणि व्यवस्थित हँडल करावं लागतं, कारण की कुठे पण धक्का आणि कुठे पण काही लागलं नाही पाहिजे. थोडा जरी धक्का लागला तर खूपच म्हणजे त्या हलल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे खूप प्रिकॉशन घ्यावा लागतात. आणि इकडे मग माझ्या ताई लोकं, वहिनी लोकं वगैरे सगळे पूजेची तयारी करत होते, म्हणजे फुलांच्या पाकळ्या करत होते, कारण की देवीला वाहायला. आणि ह्या सोबतसोबतच कॅटरिंगवाला पण आलेला होता, त्याने पण आपलं सामान वगैरे सगळं काडकोड हे ते सगळं सुरू होतं. सगळ्याची प्रत्येकाची आपापली कामं होती, सगळेजण आपापल्या कामात बिझी होते. आणि मला पण मायराला आता रेडी करायचं होतं, कारण की तिला नऊवारी घालून द्यायची असा मी विचार केलेला होता, पण ती ठेवेल का हा थोडा हे होता, पण थोडा जास्त वेळ होणार होता म्हणून. पण तरी पण मी तिला खूप जास्त असं रेडी नाही करून दिलं, पण जे पण रेडी केलं त्यामध्ये ती खूप खूप गोड दिसत होती आणि तुम्हाला कळेलच पुढे की ती कशी दिसत होती म्हणून. तर मी पण मायराला रेडी करून दिलं छानपणे. इथे बाबांचे पण हार घालून झाले होते लक्ष्मी मातेला आणि त्यानंतर सगळं रेडी झालं आणि मग आरतीची तयारी सुरू झाली आमची. आणि आरती होताना छान मस्त असा गजर लागला, खूप खूप प्रसन्न होतं मन. म्हणजे वर्षातून हे 2 दिवस 2.5 दिवस असे असतात की ज्यामध्ये सगळे नातेवाईक, मामांच्या मुली, मामा मामी, मामांचे सगळे आत्या मावशी सगळे सगळं, म्हणजे सॉरी आत्या नाही पण मावशी वगैरे, त्यांचे नातू वगैरे सगळे सगळे येतात आणि इतकं इतकं आम्ही गप्पा करतो, खूप मजा करतो. आणि हा बघा इतका जोरदार पाऊस होता ना, थांबायलाच तयार नव्हता, म्हणजे त्याची ती स्पीडसुद्धा कमी होत नव्हती. आणि सगळे आम्ही असे टकलावून बघत होतो की कधी पाऊस कमी होईल की लोकं येतील, पण खूप यावेळेस तर माहिती नाही, पण खूपच पाऊस होता, अजिबात थांबायला म्हणजे आता थांबेल आता थांबेल, तरी पण 9:30-10 नंतर काही लोकं आलेली होती.
त्यानंतर आम्ही पण मग काही फोटोशूट केला सगळ्यांचा, कारण की वर्षातून एकदा भेटतो तर खूप एक्साइटमेंट असते बहीण भावांना भेटण्याची, गप्पा करण्याची, फोटो व्हिडिओ या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि हे आहे माझे मामाचा मुलगा आणि मुलगी, <laughs> मॅरिड आहेत, यांचे छोटे पिल्लू पाल्लू पण आहेत आणि खूप मस्त आहेत, खूप बडबडे आहेत आणि खूप छान वाटतं. म्हणून या 2-2.5 दिवसाची इतकी एक्साइटमेंट असते आम्हा सगळ्या लोकांना की खूपच. आणि त्यानंतर मग ताट वाढायला पण सुरुवात झाली आणि हे सुंदर असे महालक्ष्मीचे ताट सजले, पाती आणि दिवे पण लागले. आणि आमच्याकडे 16 भाज्या, 16 चटण्या, सगळं 16-16 असतं आणि ते मग मिक्स करून सगळं करतात. तर याप्रमाणे आमच्याकडे सगळा नैवेद्य असतो महालक्ष्मीला केळीच्या पानावर आणि त्यासोबत सोबत गणपतीला पण असतो. आणि इथे सत्यनारायणाची कथा पण झालेली होती. आणि हे काच, चुना वगैरे सगळं, वेड्याचे पान, सुपारी वगैरे हे सगळं ठेवतात देवीजवळ. आणि ते ठेवायचं होतं, ते विसरली होती ॲक्च्युअली आम्ही, तर मग ते ताईनी सगळं ठेवलं. आणि त्यानंतर मग छान अशी आमची आरती सुरू झाली आणि खूप खूप आरत्या म्हणतो, जेवढ्या आरत्या म्हणायच्या आहे ना सगळ्या आरत्या म्हणतो, कारण की हाच तो क्षण असतो, म्हणजे ते 2-2.5 दिवस असतात की ज्याच्यामध्ये आपण भरपूर आरत्या लक्ष्मीच्या, कोल्हापूरची देवी, खूप आरती. माझी ताई आहे, तिला खूप आरत्या येतात आणि ती सगळ्या आरत्या म्हणून घेते. आणि त्यानंतर छान सुखकर्तापासून सुरुवात झाली आणि मस्त अशा आमच्या. आणि हा जो गजर असतो ना तो ऐकून इतके म्हणजे कान सुखावतात की खूप खूप सुखावतात. आणि ही बघा आमची छोटी महालक्ष्मी आणि ती माझ्या बहिणीची मुलगी आहे, ती पण एक महालक्ष्मी. अशा या दोन महालक्ष्म्या इतक्या मिरवत होतात ना खूप. आणि ती इतकी काळजी घेत होती, ती खूप काळजी घेत होती शर्वणी मायराची इतकी काळजी घेत होती, बिलकुल तिच्या मागे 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 मागे. आणि त्यानंतर मग सगळं सगळं सेट झालेलं होतं आणि आता फक्त जेवायची तयारी होती. पण त्याच्या अगोदर थोडं पावसाचं वातावरण जे होतं त्याच्यामध्ये थोडंसं टेन्शन होतं प्रत्येकाला. मग नारळ ओवाळून ठेवलं तरी पण काही पाऊस थांबेना, कसं करावं काय करावं काही समजत नव्हतं. सगळ्यांनाच टेन्शन आलेलं होतं की आता होईल कसं, कारण की इतका पाऊस होता, इतका पाऊस होता की थांबायलाच रेडी नाही. आणि महालक्ष्मी गणपतीमध्ये तर पाऊस असतोच आणि स्पेशली महालक्ष्मीला. आरती वगैरे झाली, त्यानंतर होते स्वासनीचे जेवणं, ज्या दोन स्वासनी बसतात जेवायला, त्यासोबत ताईनी दोन्ही केळीच्या पानावर जेवण वाढायला घेतलं. आणि हे बघा, हे जसं आपण महालक्ष्मीचं ताट असते सेम तसंच असते, फक्त इथे एक एक वाढतात, म्हणजे असं पूर्ण नाही, म्हणजे जेवढं असते जेवण तेवढं सगळं एक एक वाढतात. आणि त्यानंतर मग ही बघा आमची छोटी महालक्ष्मी सगळ्यात, हे पिल्लू पण आपल्या इकडे बसलेलं होतं जेवायला आणि त्यांना सगळ्यात आधी आंबीलचा प्रसाद दिला, जो सगळ्यात सगळ्यात जास्ती महत्त्वाचा असतो.
त्यानंतर माहिराला माहिती नाही पण तिला जेवायचं होतं. ताट वाढायच्या वेळेस पण ती ताईसोबत होती आणि ताट वाढल्यानंतर पण ती जेवायला पण तिथेच बसली. आणि सगळ्यात पहिले तिने जो घास घेतला तो पाठवडीच्या भाजीचा होता. आमच्याकडे आम्ही मराठा आहोत आणि आमच्याकडे सर्वात मेन असते पाठवडीची भाजी. तुम्ही ऐकलं पण असेल, मराठ्यांची पाठोडी खूप फेमस आहे. प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये आमच्याकडे पाठवडीची भाजी असते. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो घरी यायला. रात्री आलो, पावसात भिजतच आलो घरी. 12-12:30 वाजले आम्हाला यायला. आणि त्यानंतर मग परत नेक्स्ट डेला आम्ही पोचलो, कारण की आणि आता तिसरा दिवस होता, जो की अर्धा दिवस असतो. आणि याच्यामध्ये मग पडतात आमच्याकडे गाठी, म्हणजे या गाठी बनवतात सगळे जे असतात, म्हणजे जसं खारक, आणखी परत नारळ, सुपारी, आणखी मका, मक्याचे दाणं, भाजलेले मका त्याचे दाणं आणि ते दाणे आणि फुलं, हे सगळं बनवून अशा गाठी पाडतात. त्याचे ते हे दोरे आहेत, त्याला हळदीने पिवळं करतात हाताने. आणि त्याच्यानंतर मग सगळ्या म्हणजे 5 जणी बसतात आणि सगळ्या एकमेकांना हळदी कुंकू लावतात. आणि त्याच्यानंतर मग या गाठी करायला सुरुवात होतात. आणि याच्यामध्ये 5, 7, 11 अशा गाठी असतात. तर या गाठी आणि 16 अशा याप्रमाणे सगळ्या गाठी तयार करावं लागतात. आणि त्याच्यामध्ये मग एक एक पदार्थ आपल्याला, पदार्थ it means की ते जे मी सांगितलं तुम्हाला, खारक, बदाम, खोबरं, सुपारी, मक्याचे दाणं, आणखी परत फुलं, असं त्याच्यामध्ये ॲड ऑन करावं लागतात. आणि सेब पण असतं त्याच्यामध्ये. हे सगळं एक एक करून त्यात गाठवावं लागतं. आणि मग याच ज्या गाठी आहेत याच्यानेच महालक्ष्मीला हलवतो आम्ही, म्हणजे त्या आपल्या माहेर सोडतात. या गाठी रेडी झाल्या की त्याच्यानंतर मग धूप लावतो आणि त्याच्यामध्ये या गाठीला शेकतात, म्हणजे धूप दाखवतात. आणि त्याच्यानंतर मग 5 लेडीज किंवा अजून पण असेल तर त्या आपण हात लावू शकतात. एकीला सगळ्यांनी हात लावायचा, पाचही जण हात नाही लावत महालक्ष्मीला. एक हात लावते मेन व्यक्ती, घरचा जो कोणी पण असेल. आणि म्हणजे माझ्या मामीनी लावलेला होता आणि त्यांनाच धरून आम्ही 5 जणांनी लावलेला होता हात. आणि मग महालक्ष्मीचे मुखवटे थोडे हलवतात, दोन्ही पण महालक्ष्मीचा असंच करतात. आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी आपलं माहेर सोडतात. हे त्यांचं 2.5 दिवसाचं असतं माहेर फक्त. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे काही करता येईल, जी आपली श्रद्धा असेल, ज्या पद्धतीने आपल्याला जेवढं छान व्यवस्थित करता येईल, आपण सगळं तसंच करतो. आणि आम्ही खूप खुश असतो, बहीण भावंड, वहिनी.
छोटी छोटी मुलं. आणि याच्यामध्ये माहिराने पण यावेळेस खूप चांगला सहभाग घेतलेला होता आणि खूप खूप आनंदित होती मी की माहिराला प्रत्येक प्रत्येक गोष्ट आवडते, प्रत्येक गोष्टीमध्ये ती इन्वॉल्व असते, माझ्याजवळ बसते, शिकते आणि माझ्यासोबत तिने मी ओटी भरली तेव्हा पण मी तिला पूजा करायला लावली आणि प्रत्येक वेळेस करायला लावते. जेव्हा पण काही करत असेल तेव्हा मी तिला इन्वॉल्व करते. आणि या सगळ्या प्रोग्राममध्ये एक गोष्ट शिकायला मिळते की कुठली पण गोष्ट जर आपल्याला करायची असेल ना, तर ती पूर्ण मनोभावाने केली तर ती पूर्णतः आणि व्यवस्थित होते. आणि हे आहेत ते सगळं जे आपण गाठीमध्ये बांधतो, या असतात त्या गाठी. तुमच्याकडे पण असंच असतं का? तर नक्कीच सांगा. काकडी पण असते त्याच्यामध्ये, सेब, खारीक, बदाम आणि नारळ हे सगळं असतं. फुलं असतात वेगवेगळ्या प्रकारची आणि मक्याचे दाणे हे सगळं असतात. आणि हे बघा, हे इथे पेरू खाताय बसून मामा आणि भाची. आणि त्याच्यामध्ये स्पेशली मायरा फक्त ते पेरू तिला खूप आवडतं म्हणून तिला तेच पाहिजे होतं. आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी मग दूध, भात, साखर आणि तूप याचा नैवेद्य राहतो. आणि त्यानंतर मग जे दिवे लावतो आपण 16 पात्या आणि 16 जे दिवे असतात ते आमच्याकडे शिरवत नाही, आम्ही त्याचे दिवेफळ करतो. म्हणजे त्या वाती वगैरे सगळं काढून टाकायचं त्याच्यामध्ये आणि मग चिंचगूळ टाकून छान त्याला मोहरीची वगैरे फोडणी द्यायची. खूप खूप छान लागतात, आम्हाला तर सगळ्यांना आवडतात. आणि हे आहे ते वाटीतले दिवेफळ. आणि बाकीचं जे जेवण होतं काही आदल्या दिवशीचं होतं आणि गरम गरम पोळ्या वगैरे करून मग आम्ही जेवायला बसलो, माहेराला पण भरवलं. आणि मग घरी आल्यानंतर मी माझ्या जावेकडे पण महालक्ष्मी, त्यांच्याकडे पण महालक्ष्मी असतात, तर त्यांच्याकडे पण मी दर्शनाला गेले होते. आणि असे संपले आमचे महालक्ष्मीचे हे 3 दिवस. काही चुकलं असेल तर सो सॉरी, मला जेवढं माहिती होतं तेवढं मी सांगितलं. चला बाय, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.